बायकोचा बैल झालाय बघितलं का? बघितलं कसा एवढं ही एवढं प्रामाणिक घर चालवून सुद्धा कसा म्हणतो या.
मला टेन्शन तर एवढं यायला लागले का नाही बोलायला नको बघ. काय करायचं, एवढं कर्ज पाणी झालं त्याचं ह्यांना काय पडलं नाही फेडायचं. आता ह्यांनासनी शर्ट द्यायची नाही मस्त राव, मी किती केलं ते तू हा बायको ठेवली बोरातल्या आळीवाली बसवून तवा
त्याला दे अगं त्याला सगळं स्वतःला दाबायचं आहे, त्याला सगळं स्वतःला दाबायचं आहे,
ऐकत नाही ऐकत नाही म्हणून बायको
सगळं स्वतःला त्याला दाबायचं आहे.
आता ऐकायला लागली बायको मी.
किती येड्यात काढलं माणसासनी त्यानं.
हा हिसाब दाखवून सकट म्हणते ते खोटाच आहे म्हणते ती बी.
खोटा आहे म्हणतो, शून्य शून्य वाढवलं म्हणतो, म्हणजे किती येडा म्हणायचं. येड्या सांगितलं ना एवढं शाळा शिकून सुद्धा.
शाळा शिकलेल्या अजून शिकवत होते मला म्हणते मी त्या एक दोन अक्षर
लागा ह्याच्या लग्नापासून लागा हे सगळे केलं या, तरी ह्याला जाणीव नाही या. ज्याचं करावं जाईल त्याचं सगळं उलट होतं या.
नवऱ्याचा भाव नाही माझा भाव असल्यावर मी काळजी केली. बायकोनं भाकरी घातल्या नाही एक वेळेस तर मी घातल्या. हा उपाशी राहिली एक दिवशी, भावाने नेलं बज खायला, मी नवऱ्यावर रुसली म्हणून.
कधी कधी स्व कधी स्वतः पोराला सुद्धा भाकरी करून घालत नाही. वाईट वाटायला लागलं त्यांना आता इसा मागायला लागलेलं वाईट वाटायला लागले ना.
आणि आता टेंबडा गाजवते ती दोघं लोक.
आयतं मिळते खायला ना, वा वा त्यांना वाटतं एकत्र राहावं, खायला मिळते आपलं हमदुम करून.
एकट्यानं काम केलं ना आता दोघ दोन खोल्या पाहिजे एकट्याला हे बी.
नाही ना, त्यांचं धोरण असं झालंय, वाटणीच द्यायची नाही आणि हमदुमून खायचं करून खायचं, माळवं बेळवं आणलेलं सगळं तिथं खायचं, आणायचं नाही काय. वायला राहिलं तर म्हणजे जगायचं कसं, पंचित होती ना त्याला, म्हणून त्या नवरा बायकोची खेळ चालू आहे असं धिंगाणा घालायचं. यांना काय दिला का मुद्दा मग वाय वाईल राहत नाही ती, पण तिने किती बी हे करू तिला वायलच राहून दाखवायचं, बाद झालं का
हा वाईला मागत होती आता राह की म्हणा नवरा आला तुझ्या बाजूला, आता राहिलं तर काय टेन्शन नाही म्हणा वाईला.
नाही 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 आपण वायलच आहे दादा, बास लय भोंड चिरली आयुष्यात, लय भोंड चिरवून घेतली.
हा बायको वाईला मागते तेव्हा नवरा नको म्हणतोय. हा आणि आता चला आता आम्ही ते म्हणतोय आम्हाला वाईला आता.
नाही नाही आता बास बास.
ह्यांना काय वाटतंय शर्ट मसर नाही दिली म्हणजे भिकल लागतेली वाटतंय व.
हा अरे
कष्ट करायची धमक आहे आमच्यात अजून म्हणा.
नाही नाही जरी मला दिले ना आशीर्वाद माझा चांगला लागेल म्हणा तुला.
लोकांची सालं काढून आम्ही राहू. आज ना उद्या चांगल्याचा दिवस येतेतच. पण आम्हाला खोटं पाडती हा म्हणती ह्यांना वाईट व्हावं वाटतं आमचं.
अरे मी
आम्ही कधी असा रे आईच्या आम्ही कधी विचार केला नाही, वरच्या देवाला माहिती आहे.
अरे मी मी प्रत्येक गोष्ट घेताना दाखला आहे म्हणून आपल्या नावा काय केलं नाही, थोरल्याला त्याला वाटून ये आईला ह्यानं सगळं हे केलं म्हणून स प्रत्येक गोष्ट त्याच्या काय असेल ते त्याच्या हे केलं या. आणि हे आज मला फेडा येळ आली,
मग करतानाच गाडी शोरूमाला गाडी आणायला गेलतो, तुम्हाला करायचं होती का तुमच्या नावाची?
ही फेडाय आली ना, मी माझं मोठं मन दाखवलं ना, फेडाय येळ आली मला.
हा गाडी नावा करून देत नसतो काय नसतो. आज पत्र का आम्हाला गाडीच होती का? त्यांना वाटतंय ही गाडी जाते तिकडं तिकडं जावा म्हणायचं, एका तोंडाने एका तोंडाने इकडं तोंड वाकडं करायचं. हे मला कळलं नाही त्या खेळण्यात आवाज तुम्हाला. मी म्हणत होते आदनं मधनं तर की बघा मला चिलंदर दिसल्यावर. भाऊ तुम्ही समजताय असा भाव न हो तुमचा.
बराबर रंग दाखवला मला म्हणतात तुला काय कळतंय, मी पावसाळ्यात जास्त खाल्लं आहे, ह्याला बी जरा डाव येतंय.
आज आता कळायला लागलं ना, जितका शांत माणूस तितका बे बिगर विश्वास माणूस आहे. बोललेला माणूस लय चांगलं,
भला भडा वाकलेला माणूस बरं, पर हे असलं नको रे बाबा.
ग बसणारी गैरविश्वासी असं कंडिशन झाली ह्याची. घुमई आड नुसतं घेऊन पक्का ही झाला.
आम्हाला नजरेत वाईट पडते ती गो बाई लोकाच्या. खरं एवढं करून धरून काय राहिलं नाही रे जिंदगीत. आपलीच अशी आपली आपल्याला करायली, बाहेरच्यांचा काहीच विश्वास धरणार.
हिसाब मांडून ठेवला नसतं तर मग तर पाकच याड लावलं असतं.
तारीख वार मांडला नाही म्हणते ती नवरा बायको. आता
आता तारीख वार का मांडायचा, हिसाब मांडला.
मोबाईल ती करून पडायला घरात जाऊन मोठ्या मोठ्यानं, मी इथंच आहे, मला सारं ऐकाय येतंय. दार लावून अजून का येते ही कोण मी
तारीख वार मांडा, तुला मांडून ठेवला की हिसाब.
बोरातल्या आळीवाणी बसली बिचारीनं, इकडचं भांड तिकडं उचाललं नाही का काय केलं नाही.
एक रुपया याला कोणी मागितलं नाही, सगळ्याच बागून बसलो.
आणि आता म्हणती या हा माझ्या नवऱ्यानं केलं माझ्या नवऱ्यानं केलं, एकट्याच्यानं होतंय का बघू बरं. हा
पैस पैसा आम्ही घालवायचा, मान ही घ्यायचा
आता नवऱ्याला शिकवून फुगवून काढलं ना, आता लागली नवऱ्याला करून दारा काढू लागायला लागली, ही करू लागायला लागली, आता गरज नाही.
नाही. नाही नाही ती कार्यक्रमात पिन मारली कोणी तर, पिन मारली पाहुण्यापैकी.
कुणी मारली आपण डोळ्यानं बघितलं नाही, कुणाचं मोकाम नाव घ्यावा. भाऊजी नव्हतं असं करणार, भाऊजी कसं केलं का आधीपासून त्यांच्या डोक्यात असं होतं शिजत होतं काय देवाला माहिती रे बाबा. आपल्याला पाठीला डोळं नव्हतं, थोबाडा दिसतंय तीच आपण खरं धरून चालायचं. विचार केला त्याच्या पलीकडचं निघालं सगळं. हा भांडतन तंडतन बसते ती. हा लेकरं खाल्लं का उपाशी राहिली का ही बघितलं का हिनं आज? आता खाऊ घाललो काय तर पाठीवर भांडी ठेवले ती म्या भरून.
का करा लेकरी येते की मम्मी भाकर दे चपाती म्हणून.
लेकरांचं काय व, लेकरं काय देवाघरची फुलं आहे ती म्हणा, मुलं पण जाणत्यांचं बघा की कसं आहे कर्तव्य विसरते ती पाक.
अरे एवढं ही करून मी ही हसते आपल्यावर, कशी जिरवायला लागली म्हणते त्याला.
जिरवा रे जिरवा काय तुम ती म्हणते ती का नाही, हातातलं नेलं नशिबातलं नाही नेलं कुठं, आणि खऱ्याला न्याय असतोय कुठं नाही कुठं. आपण कधी चुकीचं केलंच नाही, कधी खोटं वागलोच नाही. आणि काय गबाळ दाबलं ती दावा म्हणा तुम्ही, काय गबाळ दाबलं नुसतं टेन्शन एवढं की तुम्ही ह्यांना तुम्ही हिसाब दावला नाही कडचा, तुम्ही ठेवला का नाही घरात बसून? माझ्या भावाला होत नाही, गाडी चालवा येत नाही, कुठं तर जाईल धडकल. कसं झालं आता ही? आ गपचिप घुम्याची याड करून घरात बसायचं आणि आता म्हणायचं भावाला बी गबाळ दाबलं. मोरगुण केलेल्याची ही सजा मिळते.
कशाला पाडलं मग? मग हाजरी कशाला गड लावलं? आणि त्यावेळेस नव्हतं काही बोलायला बसायचं तेव्हा. हा
उलट चलतोय ना मुद्दाम.
आणि सारं आहे ना पत्र एवढ्याच आणलं, अंगल आणलं आता आज. आणि बिचार जेवाय घालून मी दिवस मावस माझ्या नवरा निम्या रातचा यायचा इथं पत्र घेऊन गाडी खाली कराय हमाल ही. आणि दिरा कटाळाय म्हणून मी जेवाय घालून झोपायचा धीर नवरा येस तर एक एक दिस दिस नवऱ्यानं माझ्या खाल्लं नाही.
दिवसभर ग दिवसभर दिवसभर गावंड्यासोबत काम करून सहाला इथनं जायचो, आठला गाड्या भरायचो लोखंडाचं, नऊ साडेनऊ दहा वाजायचं इथं.
काय केलं म्हणते ती तो?
आम्हाला सुद्धा मिळेल नाही काय काय वेळेस स्वतः शिवीची पोती उरली.
सगळी म्हणते ती फक्त निलेश रावनं पाणी घराला मारलं, बाकी काय केलं नाही, इटा आणल्या नाही, त्या तत्वर बघाय गेलं नाही, तर पत्र नाही, काय नाही नवऱ्यानं माझ्या केलं ग बाई. एवढं मला नाही करून धरून असं आपल्या बोट आलं का नाही लय वाईट वाटतं मला, नको नको वाटतं बघा जीवनच. आपण म्हणतो जावं लोकांचं भलं करायचं, तिथं आपलं म्हणतोय माझंच खरं. म्हणला काय नाही होते, दुनिया बदलल पण माझा भाव बदलणार नाही म्हणला तुम्ही तर.
काय करावं या अति
माझा आबा माझा आबा आबानं कसा रंग दाखवला व.
आधी या अति विश्वास ठेवला का हे हे होतं ना.
तुम्हाला म्हणत होती तवा बी मागच्या वर्षभरात वर्षा दीड वर्षात तवा बी बायकोच ऐकून ह्या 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 घरातनं बाहेर काढलं, स्प्लेंडरची चावी घेऊन बसलं तवा तर गाडी बुलेट बी नव्हती काहीच नव्हतं तवा. चुकलं तवा भावाच्या हातनं, पण आता चुकणार नाही म्हणला. आव ती लागलेली सवय कधी मोडत नसती. लय विश्वास होता तुमचा भावावर, का झाला विश्वास का? आता त्रास होऊन का उपयोग आहे हाणून आणि बडवून घेऊन? हा आता का जी स्वतः जीवाला त्रास करायचा आहे? ते मग हसते ती आपल्यावर. ह्यांना आता ही वाईला मागते, ह्यांना वाईला बी द्यायचं नाही आणि वाटणी बी करायची नाही म्हणते, ह्यांना जगू बी द्यायचं नाही. आणि आमचंच गबाळ दाबलं वरण अजून म्हणायचं. बोललं म्हणून सगळं होत नसतंय गबाळ दाबलं. कुणाचं काही पैसे याजानं घेतले ते दोन रुपये का तीन रुपये, कुणी भल्या माणसानं पैसे आम्हाला उसनं दिल्यात आहे. काय सांगून उपयोग आहे? ही मला कळलं तरी मला टेन्शन येतं. ही वास्तुक शांती घातली होती त्यात मी टेन्शन घेतलं पैशाचं. वास्तुक शांती घातली, बाजारला पैसे नव्हतं, कुणाकडून घेतले तर आमच्या जीवाला माहिती. हा दिराला तर काय माहित नाही, दिर माहिती असून येड्याचं सॉंग करतोय, येडं होऊन पेढ्या खाया बघतोय. हा बायकोच्या शिक्कीनं बायको म्हणत असं असं माहित तुम्हाला, म्हणाय काय गेलं आपलं, बरोबर आहे. बोलणाराचं ती येरड्याला गिरायक आहे आणि गप बसणाऱ्याच्या गव्हाला गिरायक नाही, असं बरोबरच आहे.
बाजरीत मुलकाच तर आलंय, माझं तर टेन्शन चालना झालंय. उगाच हे पिर फिरले वाटायला लागले या.
पेडा की तुम्हाला रान सुद्धा देत नाही, थोरल्या भावाची सही आल्याशी तुम्हाला काय वाटून भेटतंय खाते तरी.